नमस्कार मंडळी, जय जिजाऊ जय शिवराय. मित्रांनो, आज एका नवीन व्हिडिओद्वारे मी तुमच्यासमोर आलेलो आहे. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खरंच स्वागत आहे. ॲक्च्युली मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर यायचं नव्हतं, परंतु आज दिवसभरामध्ये बऱ्याच लोकांच्या कमेंट होत्या, बऱ्याच लोकांचे मेसेजेस पडले होते की सर तुमचं अजून व्हिडिओ कसं का आलेलं नाही वर्दीच्या बाबत, आज वर्दी झा चेंज झालेली आहे, खरंच चेंज झालेली आहे का, तुमच्याकडून सुद्धा आम्हाला ऐकायचं आहे, म्हणून हा मी व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. तर सर्वात प्रथम मी आज कामगार दिवस आहे एक मे, या कामगार दिवसाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दुसऱ्या मुद्द्यावर येतो. एक मे दोन हजार पंचवीसला कामगार दिवसाचं औचित्य साधून आज आपल्या सुरक्षा मंडळाने खरंच आपल्याला गणवेश परिधान करायला परमिशन दिली आहे का, परवानगी दिली आहे का? तर मी याबाबत नक्कीच म्हणेन हो, आपल्याला कामगार खात्याकडून महाराष्ट्र शासनाकडून परमिशन मिळालेले आहे. कामगार मंत्री आकाश बोरकर साहेब यांनी गणवेशाचं वाटप केलेलं आहे आणि एक मे दोन हजार पंचवीसपासून महाराष्ट्रातील जेवढी मंडळं असतील त्या सर्व मंडळांना खाकी गणवेश परिधान करण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, खाकी गणवेश मिळाला याबाबत सर्वात प्रथम तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. ह्या खाकी गणवेशाचं खरंच चांगलं पालन करा, काटेकोरपणे पालन करा, कुठेही धब्बा लागायला देऊ नका, नित्यनियमाने ड्युटी करा, इमानदारीने ड्युटी करा, जेणेकरून आपल्या खाकीवर काळा डाग पडू नये. आणि येणाऱ्या काळात आपण संकल्प बांधूया की ह्या खाकीतून आपण काहीतरी आपल्या देशासमोर, आपल्या राष्ट्रासमोर, आपल्या महाराष्ट्रासमोर काहीतरी नवीन करून दाखवूया आणि आपल्या मंडळाचं नाव उजेडात आणूया. मित्रांनो, आज माझा आवाज थोडा वेगळा येतोय कारण तब्येत ठीक नाही आहे. हा व्हिडिओ तुम्हाला खरंच मला बनवायचा नव्हता, परंतु बऱ्याच लोकांच्या कमेंट होत्या म्हणून व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, तुमच्या खातीर मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. माझ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खरंच सांगू इच्छितो की आजच्या दिवशी कामगार दिनाचं निमित्त साधून आपल्याला खाकी वर्दी, खाकी गणवेश परिधान करण्याचं परमिशन मिळालेलं आहे. प्रत्येकानं ज्यांना ज्यांना खाकी गणवेश मिळालेला आहे त्यांनी नक्की परिधान करा आणि आपल्या युनिटचं, आपल्या राज्याचं चांगल्या कामातून नाव रोशन करा. परंतु असं कोणतंही घिनौनं काम करू नका जेणेकरून आपल्या वर्दीवर डाग येईल, आपल्या मंडळाचं नाव खराब होईल. ज्या पद्धतीने शासनाने आपल्याला हा युनिफॉर्म दिलेला आहे त्याचा मान ठेवून आपण खरंच नित्यनियमाने चांगली ड्युटी करू आणि आपल्या मंडळाचं नावसुद्धा रोशन करू.
मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला सांगेन, हा व्हिडिओ मी इथं स्टॉप करणार आहे, जास्त लांबवणार नाही. मला फक्त तुम्हाला सांगायचं होतं की खरंच आपल्याला आजच्या दिवसापासून परवानगी मिळालेली आहे, म्हणून हा व्हिडिओ बनवण्यात आला होता. ॲक्च्युली मी व्हिडिओ आणण्यासारखं काही कारणच नसतं, कारण ऑलरेडी आपले काही बांधव आहेत, सुरक्षा जवान आहेत, ते व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येतच असतात. परंतु काही माझ्या मित्रांच्या, माझ्या सुरक्षा जवानांच्या आग्रहाखातर मी व्हिडिओ आणत असतो. असेच दोन तीन व्हिडिओ अजून माझे आहेत, ते येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये एका मागोमाग एक येणार आहेत. एक व्हिडिओ असणार आहे की बाबानो खाकी वर्दी तर मिळाली, मग पुढे काय, ह्याविषयी व्हिडिओ असणार आहे. आणि दुसरा व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे आपल्याला शासनाकडून किंवा मंडळाकडून जे साहित्य वाटप करण्यात येतं त्याचा दर्जा खरंच चांगला आहे का? जे काही साहित्य असेल, जसे की सॉक्स असतील, बऱ्याच गोष्टी असतील, त्यांचा जो दर्जा खरंच खूप चांगला आहे का, त्याविषयी हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे नक्कीच माझ्या ह्या व्हिडिओचं वेट करा, त्यामध्ये सविस्तर तुम्हाला आमच्या सुरक्षा बांधवांसहित मी व्हिडिओ बनवणार आहे. तरी येणाऱ्या काळातसुद्धा जे कोणी आमचे बांधव असतील, सुरक्षा जवान असतील, त्यांनी ज्यावेळी खाकी वर्दी परिधान केलेलं असेल त्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जास्त लांबवणार नाही, हा व्हिडिओ मी इथं स्टॉप करत आहे. परंतु जाता जाता नक्की सांगेन मित्रांनो, परत एकदा तुम्हाला खाकी गणवेश मिळाला त्याबद्दल लाख लाख शुभेच्छा आणि त्या गणवेशाचा नक्कीच तुम्ही मान ठेवाल अशी अपेक्षा करतो. <clears throat> तब्येत खराब आहे त्याच्यामुळे आवाज येत नाही मित्रांनो, समजून घ्या. येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये लागोपाठ दोन चार व्हिडिओ आहेत, ते नक्कीच त्याचा वेट करा आणि व्हिडिओ जर आवडले तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच नवीन व्हिडिओसाठी, तोपर्यंत बाय बाय, टाटा, जय जिजाऊ, जय शिवराय.